संभाजी ब्रिगेडने प्रमिलाताई ओक सभागृहासमोरील भुयारी मार्गाचा जाहीर लिलाव करत केलं अनोखं आंदोलन. अकोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेला भुयारी मार्ग निर्माण करण्यात आला. तेव्हापासून हा मार्ग सर्वसामान्य अकोलेकरांच्या कधीही कामात पडताना दिसत नाही. पावसाळ्यात पाणी साचलेले असते तर लाईट नाही. नालीभर असलेल्या जाळ्या चोरट्यांनी चोरून नेल्यात. त्याबाबत संभाजी ब्रिगेड अकोला जिल्ह्याच्या वतीने मनपा प्रशासनास निवेदने दिले असता भुयारी मार्गाची देखभाल व दुरुस्ती ही आमच्याकडे नसून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असल्याचे सांगण्यात आले. तर दुसरीकडे संभाजी ब्रिगेडने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याची देखभाल दुरुस्तीचे निवेदन दिले असता सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा हात वर केलेत. त्यामुळे या भुयारी मार्गाची देखभाल दुरुस्तीचा खर्च नेमका कोणी करावा असा प्रश्न उपस्थित झाल्याने दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता या भुयारी मार्गात संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी गांधीगिरी मार्गाने या मार्गाचा जाहीर लिलाव करीत आंदोलन केलंय.
आज आम्ही अकोला संभाजी ब्रिगेड अ, तर्फे भुयारी मार्ग लिलावासाठी काढला होता, कारण या भुयारी मार्गाचा कुठलाही सामान्य जनतेला अ, फायदा होताना दिसत नाही आहे. या भाजप सरकारने व अकोला जिल्ह्यातील बांधकाम विभाग व महानगरपालिका याची कुठलीही जबाबदारी घ्यायला तयार नाही आहे. मग हा भुयारी मार्ग सामान्य लोकांच्या काय कामाचा? त्यासाठी आम्ही हा भुयारी मार्ग अ, मच्छी तलाव किंवा भाजीपाला धुण्यासाठी अ, किंवा दारू, गांजा या लोकांसाठी पिण्यासाठी हा उपलब्ध करून देण्यासाठी आज आम्ही भुयारी मार्ग लिलावात काढला होता. येत्या आठ पंधरा दिवसात जर हा भुयारी मार्ग अ, यांनी दुरुस्त नाही केला तर आज आम्ही गांधीजीच्या मार्गाने आंदोलन केलं आहे. उद्या भगतसिंग मार्गाने सुद्धा आंदोलन करायला मागे पुढे करणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी या जिल्हा प्रशासनाला आवाहन करतो.